MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पिसगाव ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष, मागील पाच वर्षापासून रस्ता गटारासारखा. पिसगाव गावातील वाहीवाटीचा वार्ड क्रमांक दोन मधील संदीप सोयाम यांच्या घरासमोरील रस्ता मागील पाच वर्षापासून चिखल व पाण्याने भरलेला असून तो अक्षरशः गटारात रूपांतरित झाला आहे. अनेक वेळा ग्रामपंचायत, पंचायत समिती, गट विकास अधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करूनही आजपर्यंत या रस्त्याचे काँक्रिटीकरण झालेले नाही. परिसरातील नागरिकांना पावसाळ्यात या रस्त्यामुळे अत्यंत त्रास सहन करावा लागतो. शाळकरी मुले, वृद्ध, रुग्ण यांच्यासाठी हा रस्ता अत्यंत धोकादायक ठरतो आहे. गटार सदृश पाण्यातून पाय ठेवून वाट काढावी लागत आहे. हे दुर्दैव आहे. स्थानिक ग्रामपंचायतीकडे निधी असूनही प्रशासनाचे दुर्लक्ष परिसरातील नागरिकांच्या नाराजीस कारणीभूत ठरत आहे. आम्ही किती वेळा तक्रार केली तरी कोणी ऐकत नाही. कधी रस्ता होईल याची हमीच नाही, असा संताप ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे.
थोडा खड्डा आहे का विचार करून.
निवडणुकांच्या काळात अनेक आश्वासने देणाऱ्या लोकप्रतिनिधींनी निवडून आल्यानंतर पाठ फिरवली असल्याची भावना या भागातील नागरिकांची आहे. स्थानिक प्रशासनाने तातडीने लक्ष घालून हा रस्ता कॉन्क्रीटचा करावा अशी मागणी आहे. अन्यथा ग्रामस्थ आंदोलन छेडण्याचा इशारा देत आहे.